नमस्ते शेतकरी मित्रांनो, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका नवीन प्लॉटमध्ये आलो आहे. त्या शेतकऱ्याला केळी करायची आणि ते असताना माझे जिवलग मित्र आहेत, नरसीपूरचे माजी सरपंच आहेत आणि त्यांना तीन एकराचा प्लॉट या ठिकाणी केळीचा करायचा आहे. तर त्यांनी असा मला संपर्क केला की तुम्ही या आणि आम्हाला सुरुवातीपासून या प्लॉटला मार्गदर्शन द्या. तर आपण केळी करत असताना काय असतंय, बऱ्याच अडचणींना सामना करावा लागतो पुढं जाऊन आणि याची जे रोग असतात वेगवेगळे त्याच्या अगोदरच पूर्वतयारी करणं हे अत्यंत महत्त्वाचं असते. तर आता या ठिकाणी काय झालं आहे, यांचा ऊस हार्वेस्टिंग झाला आहे तीन एकर आणि हार्वेस्टिंग झाल्यानंतर यांना लगेच केळी करायची आहे. तर आता हा डिसेंबर संपूर्ण जानेवारीला सुरुवात होते. तर आपण नक्की पूर्व मशागती कशा करायला पाहिजेत या विषयावर थोडक्यात बोलणार आहे. केळीचा प्लॉट जर पुढं आपल्याला चांगला आणायचा असेल तर आपल्या पूर्व मशागती चांगली असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा आता की बघू शकता आपण, ऊसाचं ज्यावेळेस शेत असतं ते अशा प्रकारची खोड असतात आणि ही खोडं पुढं जाऊन तीन महिन्यापासून पुढे कुजायला चालू होतात. तर ज्यावेळी कुजायला चालू होतात त्यावेळेस आपला प्लॉट केळीचा काय असतोय, याला बऱ्याच प्रमाणात बुरशी येत असते आणि याचा बुरशीचा अटॅक हा केळीवरती होत असतोय.
केळी हो.
तर याच्या पूर्व मशागती चांगल्या का करायला पाहिजेत यासाठी मी सांगतो हे मग समजावून. तर याला जवळजवळ दोन वेळा आपल्याला रोटर मार्ग रोटर मारणे शेताला आवश्यक आहे आणि डबल नांगरट असणं तर अत्यंत आवश्यक आहे. आणि पुढं जाऊन ज्यावेळेस आपण केळीचा प्लॉट चांगला आणतोय त्यावेळेस या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जर आपल्या प्लॉटला बुरशी लागू नये, वेगवेगळ्या प्रकारच्या बुरश्या जर लागल्या तर आपल्याला या ठिकाणी कॉलर रॉट येऊ शकतो. कॉलर रॉट हा एक अत्यंत भयानक रोग आहे केळीच्या बाबतीत. तर तुम्हाला आपण जे शेतकरी आहेत त्यांना विचारूया. नमस्कार, तुम्हाला आता केळीचा प्लॉट किती एकराचा करायचा आहे?
नमस्ते. तीन एकराचं करायचं आहे.
तीन एकराचा. आपण रोपं कुठली बुक केलेली आहेत?
जैनची.
जैनची. जैनची रोपं लावायची आहेत आपल्याला.
हां.
बरं, जैनची रोपं सर्वसाधारण कधी ऑर्डर केलीत?
ऑर्डर करून दोन तीन महिन्यापूर्वी झाले. माझे मित्र संगमचे लालासाहेब पराडे, संतोष पराडे, संतोष पराडे पाटील त्यांनी पेली होती.
बरं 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 बरं
त्यांच्यातच माझे रोपे बुकिंग केले.
बरं बरं जैनची रोपं शक्यतो मिळत नाहीत, पण आता तुम्ही लकी आहात.
हो हो, हे मित मित्रांच्या सहकार्यामुळे मिळाले माझ्या.
हां, मित्राच्या सहकार्याने मिळाली. बरं ठीक आहे, असू द्या, काय हरकत नाही.
हां,
आता रोपं किती दिवसांनी येतील म्हणून सांगितले?
रोपं त्यांनी पंधरा जानेवारीला देणार आहेत मला.
अगदी शंभर टक्के येणार आहेत रोपं.
मागं पुढे होतील चार पाच दिवस.
हां, बरं ठीक आहे.
हां.
आता तुम्ही इथं सुरुवातीला आता ऊस कटिंग झाला, काय काय केले तुम्ही नक्की या शेताला आतापर्यंत?
आता ऊस कटिंग झाल्यानंतर पहिल्यांदा रोटर मारला. रोटर मारल्या मारल्यावर नांगरट केली.
बरं,
नांगरट करून घेतल्यावर आता
आता मी आलो या ठिकाणी आणि हां
हो तुम्हाला बोलवून घेतलं. आणि त्यावेळेस इथून पुढचे आता काय मशागत करायची ते तुम्ही सांगाल त्या मार्गदर्शनाखाली करायची.
हां तर आता बघ बघा शेतकरी मित्रांनो, आता एक नांगरट झालेली आहे. आता यांना मी काय सांगतोय, असा सल्ला देतोय की आता तुम्हाला एक वेळेस ही जमीन खणून घ्यावं लागणार आहे नांगरटीच्या विरुद्ध बाजूने आणि त्यानंतर ती जमीन एक वेळेस रोटरावं लागलं, रोटर मारावं लागेल ह्याला, कारण ही जी खोडं आहेत ही खोडं जास्तीत जास्त आपल्याला कटिंग करायची आहेत.
हो. हं, हं.
कटिंग झाल्यानंतर याचा विशेष फायदा काय होतो, ही जर अशीच राहिली तर तीन महिन्यांनी याला भरपूर प्रमाणात बुरशी येत असते आणि ही बुरशी केळीच्या मुळामार्फत बुरशीचे रोग केळीकडे जात आहेत. तर आपल्याला ह्या गोष्टी अगोदरच सगळ्या ह्या ठिकाणी फाउंडेशन पक्कं करायचं आहे ह्या बागाचं पुढं.
बरोबर. हो बरोबर.
तर आता तुम्हाला एक वेळेस आता रोटर मारायला सांगितला आणि परत एकदा फणायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर एकदा रोटर मारायचा आहे, म्हणजे अर्थात दोन वेळा तुम्हाला अजून रोटर मारायचा आहे.
हं. बरोबर आहे. रोटर हो.
अगोदर मारलेला एक, तो एकदा झाला, असं तीन वेळा रोटर या ठिकाणी मारून होतोय.
हं.
ज्यावेळेस आपल्याला रोटर मारून ही जमीन तयार होईल तिसऱ्या वेळेस आता त्यावेळेस हा प्लॉट आपल्याला पूर्ण तयार झाला असं मग त्या ठिकाणी समजायचं.
हं. बरोबर आहे. हो. केळी लागवड.
हां, तर आता ज्यावेळेस आपण प्लॉट तयार झाल्यानंतर आपल्याला हे प्लेन लागवड करायची, आपल्याला बेडवर पण लागवड करायची नाही आणि सरी काढून पण जुनी पद्धत आहे ती पण करायची नाही, प्लेन लागवड करायची.
हं, हं. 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 प्लेन.
तर त्या ठिकाणी ड्रिपचं नियोजन करायला लागतंय.
हो हो.
ड्रिपचं नियोजन ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आपल्याला काय करायला लागतंय, वीस एम एमची लॅटर टाकायला लागते.
हं, हं, हं.
वीस एम एमचे लॅटर टाकणं अत्यंत केळीला आवश्यक आहे, कारण याचा पाणी उन्हाळ्यात जात असते ही बाग आणि उन्हाळ्यात पाणी जास्त लागतंय.
हं.
सोळा एम एमनं रिझल्ट काय भेटत नाही.
हं.
तर वीस एम एम लॅटर टाकताय ना तुम्ही?
हो, वीस एम एम.
हां, नक्की टाका, वीस एम एम लॅटर टाकलीच पाहिजे.
नक्की वीस एम टाकायची. हं.
आता पुढं जाऊन काय होतं, आपली प्लेन बाग करायची आणि प्लेन प्लेन बाग करत असताना वीस एम एमची लॅटर आपण टाकणार आहे.
हो.
तर आपल्याला ही लागवड सात बाय पाचवर करायची.
हं.
लागवड शेतकरी मित्रांनो सात बाय पाचवर का करायची, तर सात बाय ला पाच ही लागवड आपल्या महाराष्ट्रात अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित त्यातल्या आंतरमशागती करता येतात, खत नियोजन व्यवस्थित करता येतं आणि सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करता येतात.
हं, हं.
तर अशा पद्धतीनं या शेताचा आपण या ठिकाणी शेड्यूल करणार आहे. आता पुढे जाऊन आपण काय करणार आहे, हा एक पूर्व मशागतीचा व्हिडिओ आहे. आता यानंतर आपण याचा ज्यावेळेस आपण तीन ड्रेंचिंग होतील लागवड केल्यानंतर त्यावेळेस एक व्हिडिओ बनवणार आहे प्लॉटचा, आणि त्यानंतर वेण टाकल्यानंतर एक बनवणार आहे, आणि त्यानंतर शेवट हार्वेस्टिंगला एक व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला एक प्रश्न विचारतो, आता हा शेती व्यवसाय आपण माजी सरपंच नरसिंहपूरचे म्हणून चांगलं काम केलं आणि हा शेती व्यवसाय करताय तुम्ही एकदम उत्तम.
बर. हं. हं.
ह्या शेतात दगड वगैरे कुठलं दिसत नाही, स्वच्छता निर्मळ, अगदी स्वच्छ शेती आहे. तर हा शेतीचा नाद कसं काय तुम्हाला इतका?
बरोबर. आता कसं आहे, आपले पूर्वपरा पूर्वपरंपरेनुसार आपल्याला शेती हा व्यवसाय आहे ना, आपल्या वडीलपार्जित शेती आहे ते या, त्यामुळे आता मस्त आम्ही ॲग्री झालो आहे, पण शेती ॲग्री झाली पण नोकरी नसल्यामुळे आपल्याला शेती हा व्यवसाय करावा लागतो ना.
बर
शेती व्यवसाय करत करत आता कसं आहे, आपला साईड बिझनेस शेअर मार्केटचा आहे, पण कसं आहे, शेतीत जास्त लक्ष आहे आपलं, त्यामुळं शेती हा मेन उद्योग आपला व्यवसाय झाला आहे.
बर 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 बरं. आता ह्या केळी या पिकाकडे वळला तुम्ही, आपल्या भागात प्रामुख्यानं ऊस शेती आहे आणि भरपूर सात आठ दहा बारा कारखाने आहेत.
हं. हो. हो.
तीस वर्षापासून आपण चाळीस वर्षापासून ऊसच पाहतोय.
हं.
केळी हे पीक आपल्या एरियात इंदापूर तालुक्यात प्रामुख्याने, आपल्या तर एरियात नाही, नरसिंहपूर पंचक्रोशी.
बरोबर.
तर केळीकडं कसं वळला तुम्ही, काय नक्की काय?
केळीकडे कसं आता बदल तर झालाच पाहिजे ना, सारखं ऊस ऊस लावण्यापेक्षा अं, केळी लावल्यानंतर केळी लावून परत ऊस लावल्या ऊसाला टनेज जास्त पडतं.
बर
सगळ्या शेतकऱ्याचा अनुभव, तुमचा अनुभव घेतला आम्ही, तुमच्या आमच्या तुमच्या प्लॉटवर आलो, तुमचा बघितला प्लॉट आम्ही, तुमचा प्लॉट आम्हाला एकदम सुंदर वाटला, म्हणून तुमचं बी मार्गदर्शन, तुम्ही प्लॉट लावला म्हणून म्हणलं मित्रांनी केले, आपण बी कसं आहे बदल केला पाहिजे.
बर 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 हां
बदल हा काळाचा काळानुसार कार्य केला तरच शे काळानुसार शेतीत बदल झाला तरच आपण बी टिकणार आहे.
बर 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 हां, काळानुसार बदल केला पाहिजे. हां, तर इतरही काय शेतकरी आहेत, नाव सांगा तुमचं.
नमस्कार, माझं नाव गणेश सतीश जगदाळे.
आवाज.
गणेश सतीश जगदाळे. तर आपल्याला किती शे- किती एकर शेती आहे?
<clears throat> दहा एकर.
दहा एकर. आता कि- शेतात काय काय पिकं आहेत आपले?
आता ऊस आहे, कांदा आहे, मका
बरं बरं. ऊस आहे, कांदा आहे. आपल्याला केळी करायची काय इच्छा आहे का?
आहे.
असं होय ना. कधी करणार आहे केळी?
जूनमध्ये का.
तर बघा शेतकरी मित्रांनो, ऊस आहे, कांदा आहे आणि अजून काय आहे?
मका.
मका आहे. आता इतरही शेतकरी आहेत काय? तुमचं नाव सांगा.
विश्वजित सुनील गोडसे.
बरं बरं. विश्वजित, तुमच्या शेतात काय आहे?
शेतात आता चालूला केळीचंच नियोजन आहे.
बरं
सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पण प्लॉट देणार आहे सरांकडे, कारण एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांना खूप वर्षाचा अनुभव पण आहे आणि चांगलं मार्गदर्शन पण करतील.
बरं बरं. हां, बरं ठीक आहे. आता केळी तुम्हाला पुढं करायची. आता स- संतोष आपाची आपल्या शेजारीच बाग आहे.
हां हां.
आता हे बघून आपण अ, ह्याचं शेड्यूल तुम्हाला पण वापरूया. आता अनेक अनेक शेतकरी, दुसरे पण शेतकरी आहेत. तुमचं नाव सांगा.
अमोल गोडसे, नरसिंहपूर.
बरं बरं. अमोलजी गोडसे. अमोलजी गोडसे, आपल्या शेतात काय पीक आहेत प्रामुख्यानं?
सध्या ऊस आहे, गहू आहे आणि करडी लागवड केलेली आहे.
बरं
खरी हां सांग काय ते.
बरं बरं. करडीला करडी लागवड हा आप विषय कसा, तुम्ही काय केलं नेमकं?
नाही, ते घरगुती तेलासाठी म्हणून आपण केलेलं आहे, विकण्यासाठी म्हणून नाही.
बरं,
तर कसं शुद्ध तेल खाण्यास मिळावं ह्या हेतूने आपण करडी लागवड केलेली आहे.
म्हणजे अर्थात आपल्याला असं म्हणायचं आहे, या हे जे रसायन वापरून ज्या शेती आपण करतोय किंवा वेगवेगळी जुनं जुनं जे सोनं असतं ते लुप्त पावलंय काळाच्या आत.
कसं ज जुने जे माणसं आहेत, तुम्हाला म्हणतो जे वयोवृद्ध माणसं, त्यांच्याकडून मी पहिल्यापासून ऐकलेलं होतं की करडीचं तेल जे आहे हे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्हाला म्हणतो म्हणलं हे रिफाईन तेल खाण्यापेक्षा आपल्याला घरगुती चांगलं शुद्ध तेल खाण्यास मिळावं ह्या हेतूने मी करडीची लागवड केलेली आहे.
बरं बरं. तर बघा शेतकरी मित्रांनो, यांनी अत्यंत मोला संदेश दिला आहे. तर शेती करत असताना अनेक संकटाचा सामना करावा लागतो. व्यापारी वर्गावर आपलं शेतीचे सगळ्या गोष्टी अवलंबून असतात आणि आता आपण प्रामुख्यानं ज्यावेळी शेती करतो त्यावेळेस अडचणीचा संकटाचा सामना करत करत शेती करावी लागते. शेती करणं काय एवढं सोपं नाही. आता हे शेती व्यवसाय करत असताना तुम्ही कसं आहे, तुमचं व्यक्तिमत्व कसं आहे की झिरोतून विश्व निर्माण केलंय, दिसतंय आम्हाला सगळ्या गोष्टीतून ह्या.
हो हो.
तर हे करत असताना तुम्ही एक शेअर मार्केटचा ही व्यवसाय सांभाळताय आणि दुसरा तुम्ही ह्याचा प्लॉटिंगचा पण करताय थोडक्यात. तर शेअर मार्केटविषयी तुम्ही करता त्या गोष्टी थोडंसं प्रेक्षकांना कळलं तर बरं होईल असं वाटतंय. शेतकरी असून शेअर मार्केट हा क्रॉस विषय आहे, पण कसं जपता हे का सगळ्या गोष्टी?
कसं आहे माहिती आहे का, आपण अ, शेती बघत बघत कसं होतं आहे, दिवसा शे नऊ ते साडेतीनपर्यंत शेअर मार्केटचा असतो, तो शेअर मार्केट करतो मी. शेअर मार्केटला कसं होतं आहे, शेअर मार्केट हा समुद्र आहे. कसं का काळानुसार कसं होतं आहे, आपलाच देश भारत देशातच शेअर मार्केटचे अकाउंट कमी होती, परदेशात वगैरे शेअर मार्केटवर जास्त फोकस होता. त्यामुळं आता कसं आहे, आपला बी भारत देश एकदम अ, भारत देशातून नवीन पिढी ही शेअर मार्केटकडे वळाली आहे. आणि त्यामुळं त्या सा- आ- अनुषंगाने आपण अभ्यासपूर्वक अभ्यासपूर्वक शेअर मार्केट उतरावं. म्हणजे स स कसं मी उतरलो म्हणून दुसऱ्याने उतरायचं असं नाही, सगळ्यांनी त्याचा अभ्यास करून शेअर मार्केटमध्ये उतरलं पाहिजे आणि मगच त्याचं प्रॉफिट होतं आहे.
तर त्याला ब्रोकर बघा शेतकरी मित्रांनो, शेती सांभाळत इतरही व्यवसाय करणे अत्यंत आवश्यक आहे आणि आपण यात उतरलं पाहिजे. तर त्याला ब्रोकर लागतात, अगदी चांगल्या ठिकाणी पैसे आपण गुंतवणूक केली पाहिजे.
हो हो
तर आपले एक्सपान्शन कोण आहेत काय थोडक्यात सांगताल?
आहेत ना आमचे ब्रोकर आहेत, ट्रेड्स एस पी ट्रेड्स म्हणून आमचे.
हां, ते कसं सर्कल असते थोडक्यात सांगा ना थोडक्यात.
कसं होतं आहे, आम्ही झिरोदाचं पहिल्यापासून झिरोदाच्या ह्याच्यात करतो. अं, झिरोदा म्हणून अं, मन- एक अनुभवी ब्रोकर आहे. आणि मला कसं आहे, माझे मित्र वगैरे बरेच शेअर मार्केटमध्ये सहकार्य करतात किंवा मला स शेअर मार्केटचा अभ्यास ज्ञान सांगतात, त्यामुळे मी शेअर मार्केटमध्ये उतरलो.
बरं, ठीक आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी म्हणजे असं नाही की शेतकऱ्याला भरपूर प्रमाणात सगळं नॉलेज असतंय, परंतु या मीडियाच्या युगात काय झालंय, शेतकरी पाठीमागं राहिला आहे आणि हे शासन असेल किंवा मीडिया असेल किंवा पत्रकार असतील, हे शेतकऱ्यांच्या बातम्या अत्यंत कमी प्रमाणात दाखवतात. तर याबद्दल तुम्हाला काय थोडक्यात सांगायचं आहे?
मी पण एक फॉरेक्स ट्रेडर आहे. फॉरेक्स ट्रेडिंग चार पाच वर्ष झालं करतोय.
आवाज.
फॉरेक्स ट्रेडिंग मी चार पाच वर्ष झालं करतोय. ट्रेडिंग म्हणजे एक सायकोलॉजिकल गेम आहे. की कोणती स्ट्रॅटेजी किंवा कोणत्या टिप्स वगैरे त्यात अजिबात वर्क करत नाही. जेवढं स्वतःचं नॉलेज आपण डेव्हलप कराल तेवढंच त्यात आपण सक्सेसफुल होचाल. आणि ट्रेडिंग म्हणजे कसं आहे की असं समजतात की शेतकरी नाही करू शकत नाही का, की फक्त एज्युकेशनल लोक करू शकतात असं, पण असं काही सुद्धा नाही.
बरं.
कोणालाही कमी समजायचं नाही आणि कोणालाही तुच्छ समजायचं नाही. ज्याच्याकडे नॉलेज आहे तो शंभर टक्के यशस्वी होणार ट्रेडिंगमध्ये. आणि ज्याच्यापाशी पेशन्स पॉवर आहे, ज्याला स्टॉप लॉस एक्झिट आणि प्रॉफिट होल्ड करता येतं, तोच त्यामध्ये यशस्वी होऊ शकतो.
तर गोडसे यांना एक दुसरा प्रश्न विचारतो आपण.
रिस्कवर आपल्या रिस्कवर करण्याचा
अत्यंत करडी करडई म्हणजे काय असते हेच माहीत नाही लोकांना आताच्या. ते माल वगैरे येतात, केळी बॉक्समधून येते, दूध त्या पिशवीतून येतं. सिटीतल्या लोकांना असंच वाटतं की हे सगळं बॅगमध्येच पिकतं काय आपण. तर या संदर्भात आता शेतकऱ्यांच्या सिटीतल्या लोकांचे बरेच गैरसमज आहेत शेतकऱ्याविषयी. तर आपल्याला शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, तर शेतकऱ्यांबद्दल गैरसमज लोकांचे असतात, या लोकांना काय सल्ला द्यायचा आहे, संदेश काय द्यायचा नेमका?
चांगलं खावा बागायत.
कसं आहे, ज्यांच्याकडे शेती आहे किमान त्यांनी तरी साधारणतः विषमुक्त शेती करावी व आपल्या घरा घराला आपल्या कुटुंबाला तुम्हाला म्हणतो चांगलं अन्न मिळावं ही आपली प- पहिली प्रामुख्याने भूमिका असते तुम्हाला म्हणतो. यासाठी तुम्हाला म्हणतो आपण जेवढे काही करता येईल तेवढे आपण तुम्हाला म्हणतो नैसर्गिक शेतीकडे वळण्याचा प्रयत्न करतो. त्यानुसारच मी आता करडीचं पीक लावलेलं आहे तुम्हाला म्हणतो आणि आता सेंद्रिय शेतीकडे वळण्याची माझी तयारी.
बरं, सेंद्रिय शेतीचा विषय नाही. आता हे पैलवान आहेत वसतात, जरा इकडे घ्या. तर शेती युवक तरुण शेतीकडे कमी प्रमाणात वळतात, तर आपण यंग आहात आणि पैलवानी आहात, वस्ताद आहात, तर या सर्व गोष्टी शेतीतली कामे वगैरे करायला आपल्याला काय अडचण वाटते का?
काय नाही.
असं मग शेतीतली कामं करायला असं कसं वाटतं नेमकं, शेतकऱ्याबद्दल काय मत आहे आपलं?
काय नाही, सगळं आता आम्हाला पहिल्यापासून सवय असल्यामुळे काय वाटत नाही काम.
आनंद येतो, आनंद येतो.
बरं बरं. तर बघा आता फिरून आपण आपणकडे येऊया. आपा हे जीवलग मित्र आहेत, आम्ही दोघं एका बेंचवर बसलेलो आहे आणि त्यांचा स्वभाव अत्यंत मनमिळावा आहे, अत्यंत ते विनोदी पण आहेत. आता विनोदानं तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आता ह्या शेतात तर आपण केळी करतोय आणि केळीचं पीक तुम्हाला सक्सेसफुलच झालं पाहिजे असं आम्हाला वाटतंय आणि सक्सेसफुल करायचं आहे.
होणारच आहे.
आता तुम्हाला काही जण सांगतायत की चिलिंग वगैरे आली, आता केळीचा प्लॉट करू नका, तर तुम्हाला एक माझा सर्व शेतकऱ्यांना एक मोलाचा संदेश आहे.
हो हो. हं.
जी शेतकरी याच ठिकाणी चुकतोय, ज्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते का नाही त्याच वेळेस खरी शेतकऱ्याची कसोटी असते. आपण ज्या वेळेस निगेटिव्ह वातावरण तयार होतं त्यावेळेस ते पीक केलं पाहिजे, तर पुढे जाऊन आपल्याला त्याचा दर मिळत असतो.
हे अगदी शंभर टक्के खरं आहे. म्हणजे आता निगेटिव्ह वातावरण आहे, या निगेटिव्ह वातावरण जर आपण हा प्लॉट केला तर आता शेतकऱ्यांचा काय कल असतोय की आता दर पडलेला आहे, चिलिंग येत आहे वगैरे वगैरे वगैरे, आपले पैसे होणार नाहीत, शेतकरी इथंच चुकतोय.
हम्म.
तर शेतकऱ्यांना तुम्हाला नक्की आता सर्वात शेवटी जाऊन काय संदेश नक्की काय द्यायचा आहे? शेतकऱ्यांनी नक्की कशा पद्धतीने गेलं पाहिजे, शेती कशी केली पाहिजे?
शेतकऱ्यांनी कसं आहे, तुम्ही म्हणता तसं निगेटिव्ह वातावरणात सुद्धा आव्हान पेललं पाहिजे आणि त्याला चांगल्या पद्धतीची अ, शेती केली पाहिजे आणि चांगल्या विषमुक्त म्हणतात तसं सगळी शेती केली पाहिजे ना. स्वतःला सुद्धा अ, म्हणजे आमचे मित्र अमोल गोडसे कसे म्हणले बाबा स्वतः विषमुक्त असणारे आता करडई असेल काय असेल, केळीची सुद्धा बाग तशीच अ, सेंद्रिय पद्धतीचीच अ, केली पाहिजे,
सेंद्रिय पद्धती.
तर बघा शेतकरी तर बघा शेतकरी म्हणतो हे गोडसे काय म्हणून पाहतायत, योग आहेत बघा, आवाज
एवढंच मी सांगेल.
एक आता एवढं एक निदर्शनास आलं की आमचे मार्गदर्शक केळी तज्ज्ञ पावशे सर असतील, आदर्श संतोष आप्पा मोरे असतील, यांच्याकडून एवढं शिकायला भेटलं की education is not for employment, education is in education is for only enlightenment.
आवाज.
कारण शिक्षण हे नोकरी करण्यासाठी नाही आहे, शिक्षण हे आपले दिमाग आणि द- डोकं व्यवस्थित करण्यासाठी किंवा स्ट्रॉंग ब्रेन स्टॉर्मिंगसाठी आहे. एवढं यांच्याकडून शिकायला भेटलं.
तर बघा याच्यासाठी एकदा सर्वजण टाळ्या वाजवूया.
केळी तज्ज्ञ पावशे.
हा योग अत्यंत हुशार आहे. बघा शेतीविषयी याचं इतकं प्रेम आहे आणि शेती नसेल, अन्न नाही पिकवलं तर शेतक इतर लोक जी नो- नोकरीत काय खाणार?
कॉम्प्युटर इंजिनियर आहे
कॉम्प्युटर इंजिनियर आहे. तर मित्र तुला तुझ्या कार्याला शुभेच्छा, शेतीवर एवढं प्रेम आहे त्याला शुभेच्छा.
तरी शेती करतो एक नंबर.
तर आता फिरून आपण मेन पॉईंटवर येऊ. ही बघा, ही मुळं जी आहेत ही ऊसाची मुळं शेतकऱ्यांनी घाई गडबड करून मशागती चिखलात आपल्या वापशावरनं मशागती करता केळीची लागवड करू नये. याची जी बुरशी असते ते बुरशी पुढं जाऊन तीन महिने याला तीन महिने लागतात आणि त्यावेळेस सगळे जे बुरशीजन्य रोग आहेत ते केळीत येतात. त्याच्यामुळं जसं सांगितलं त्या पद्धतीनं तुम्ही मशागती कराल अशी मला तरी अपेक्षा आहे. आता अजून सर्वात शेवटी जाऊन तुमचा स्वभाव विनोदी असल्यामुळं तुम्ही विनोदानं शेतकऱ्यांना काहीतरी सांगावं अशी एक माझी अपेक्षा आहे.
हं.
तर बघूया काय तुमचा काय डायलॉग आहे.
विनोदानं शेतकऱ्यांना सांगेन सर्वांनी नवीन नवीन जे आता फळबाग आल्या त्या फळबागाकडे बी वळावं आणि आपली शेती सुजलम सुफलम करावं. दुसऱ्याच्या मागं लागण्यापेक्षा आपण स्वावलंबी बनावं. शेतकरी हा राजा आहे तर राजासारखंच राहावं, एवढंच सांगतो.
नमस्कार बाबा, टाळ्या वाजवा एकदा. नमस्कार. तर सर्वांना नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. करा.